मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा.
मी दिसते.
थांबा, मला साईडला होऊ दे तिला.
गुड मॉर्निंग गाईस, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच मॉर्निंग झालेली आहे ना, पुऱ्यांना बिऱ्यांना सगळ्यांच्या आंघोळ करून आम्ही रेडी झालेले आहोत जायसाठी. कुठे जायसाठी? गणपतीपुळे. गणपतीपुळ्याला म्हणजे गणपती दर्शन घ्यायला आम्ही रेडी झालेलो आहे एकदम. आपल्याला जायचं आता दर्शनाला ना, तिकडून तर तुम्हाला सगळं एन्जॉय दाखवतो आम्ही. आणि आम्ही एक ऍक्टिंग करणार आहोत नवरा माझा नवसाचा, कारण की माझे मिस्टर नाहीत पण दर्शनाचे मिस्टर आहेत. तरी पोराला आम्ही टीम बनवणार, एक मस्त की टीम आहे आमची.
हा, हा. दर्शनाचा ते नवरा आहे, तुम्हीच जावा ना, तुम्हीच ठेवा ना इकडं.
हा, असं काही करू नका तुम्ही एकदम.
मी नाही येणार.
आता अकोल्याला एवढे लांब आले आपण.
अं, आता तुम्हीच करा ना, तुम्हीच ठेवा.
हा? नाही, मी पुतला देतो तुम्हाला. गाईस, आम्ही एक पुतला बनवणार आहे. पुतला म्हणजे आपला छोटा बाबू आहे, त्याला हे खांद्यावर घेऊन पळणार आहेत ना. आम्ही कंटिन्यू कंटिन्यू माईक घेऊन आम्ही बोलणार आहे. व्यकी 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 नाही काय वक्रतुंड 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 पळ मंदिर, असे आम्ही थोडीशी ऍक्टिंग करणार आहे.
मी मी बेकी.
तुम्ही कंटिन्यू हा ब्लॉग एकदम हे करूच नका, तुम्ही पूर्ण लास्ट पर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. आता आम्ही झाले दर्शनाला, दर्शनाला जाऊन आम्ही खूप मजा करणार आहे. चला चला गाईस, आता आम्ही खाली उतरल्या जायसाठी ना. नाश्ता करता पहिला सगळेजण नाश्त्याला बसले इथं ना. भाऊ पण आता पूर्ण आपला सामान टाकून घेतलेला यावी.
हे चला, हे पाटला इथं.
हे चल बाबू बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
उंदीर मामा की, उंदीर मामी की.
जय जय.
जय. चलो.
ओके चला
गणपती बाप्पा.
नवल केलं साऱ्यांनी साऱ्यांनी इस्तार हेचा केला थोरल्या पेशव्यांनी, हा पेशव्यांनी रमाबाईला अमर केलं वृंदावनी वृंदावनी जो चिंता हरतो मन.
स्टार्ट. पैसे. गाईस, गणपती बाप्पाची दर्शनाला किती लाईन आहे बघा, फुल लाईन आहे. तिकडून आम्ही तिकडून आलो, मध्ये घुसलो, दर्शनाला लाईन. चला आम्ही ग्रुपच आहे.
पंकज दिसते याला. मग मग ते ज्याला मी बोलतोय.
गाईस मंदिर बघा, कारण की आतमध्ये शूट करून देणार नाही आपल्याला म्हणून. अष्टविनायका झालेला मस्तपैकी, खूप मस्त, जीवाला लय बरा वाटला, लय भारी. मग आतमध्ये मोबाईल घेऊन देत नव्हतं शूट, तरी पण थोडाफार मी चुपके से निकाल लिया वीडियो, किसी को पता ही नहीं चला. चलो बघा मंदिर.
आता आम्ही बीचवर जाणार आहे खाली, थोडीफार शूट घेणार आहे, बघू द्या कसं निघतं.
मोरगावचा मोरेश्वर लय मोठं मंदिर. नंदी कासव सभा मंडप.
चला गाईस, आपलं दर्शन मस्त झालेलं आहे ना, आता आपण निघल्या घरी जायला. बघूया आता किती घंटे लागतात. चला गाईस, आम्ही अर्ध्या रस्त्याला उतरले आहो. वाजलं दोन वाजले गाईस ना, आम्ही जेवण बनवायला उतरले आहो. इथं आता जेवण बनवतो, पोरांना बी भूक लागले. जंगलामध्ये आले आम्ही बघा. इथं आम्ही इथं जेवण बनवणार आहोत. हे बघा, तिथं आपली गाडी लावलेली आहे ती बघा. बाबा पोरांना हगाल तरी किती वेळा येतंय. चला गाईस, आता जेवून बिवून झालेला आपला, थोडा चालतोय मी इथं, फिरतोय येड्यासारखी. आणि आता आपल्याला जायचं आता घरी. जेवण बनवून सगळ्यांना झालेलं आहे. बघ वातावरण कसं आहे, आम्ही कुठं जेवायला आहेत. इथं तबेला आहे गाईस इथं. हे बघा गाई आहेत, म्हशी आहेत, म्हशी नाहीत गाईच आहेत. आणि पहिलाच नाही चरायला गेला नट्ट. हे बघा इथं गाडी पार्किंग केलेली आहे असे. आणि इथं छोटे छोटे आहेत, इथं रूम आहेत, इथं तीन तीन नल आहेत. चला गाईस, आता मी निघल्या जायला, आमची गाडी तिथं आहे. नको चला गाईस, दर्शनात चा हे बघ, चालले तू?
Bye bye.
चादर घेतलाय.
चालले
बाय बाय.
जे चादर. हे चेरी चल आतमध्ये.